आपलं लिव्हर खराब आहे हे कसं ओळखायचं? नमस्कार मित्रांनो, मी Doctor Rajan Patil from Sisode Health Care. मित्रांनो, लिव्हर जे आहे ते ज्यावेळेस खराब व्हायला लागतं त्यावेळेस खूप सारे चेंजेस होतात. उदाहरणार्थ डोळ्याच्या खाली काळसरपणा वाढणं, डोळ्याच्या खाली सूज येणं, पोट साफ न होणं, अन्न प्रॉपर पचन न होणं, चेहऱ्यावरचा तरतरीतपणा कमी होणं, उत्साह कमी होणं, एफिशियन्सी कमी होणं, हे सगळे जे लक्षणं आहेत ते लिव्हर खराब होण्याचे असू शकतात. आपल्या शरीरामध्ये लिव्हरला केमिकल फॅक्टरी म्हटलं जातं. खूप साऱ्या प्रकारचे केमिकल जे आहे ते लिव्हरमध्ये तयार होतात. उदाहरणार्थ पित्त हे लिव्हरमध्ये तयार होतात आणि सगळ्या बॉडीला मेंटेन करायचं काम करतात. जर तेच लिव्हर खराब झालं तर हे सगळ्या बॉडीला मेंटेन करण्याचं जे काम आहे ते कमी होऊन जातं. याला जर काय बेस्ट उपाय असेल किंवा बेस्ट सोल्युशन असेल तर ते हे की लिव्हरला वेळोवेळी डिटॉक्सिफिकेशन केलं पाहिजे. डिटॉक्सची गरज लिव्हरला पडते. आपलं लिव्हर जर शुद्ध झालं तर काय होईल, पुन्हा ते फ्रेश काम करेल, चांगल्या पद्धतीने काम करेल. त्याच्यामुळे आपली इफिशियन्सी वाढेल, आपला चेहरा तरतरीत राहील, आपण फ्रेश दिसू, आपलं पोट साफ होईल, आपलं अन्न चांगलं पचेल, अशा खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी होऊ शकतात. ह्या दृष्टिकोनाचा विचार करून सिसोदे हेल्थकेअरने एक प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, RE-LIV tonic. हे जे आहे हे प्रोडक्ट लिव्हरला डिटॉक्स करायचं काम करतं. हेच नाही तर लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, लिव्हर सोरायसिस असेल, फॅटी लिव्हर असेल, लिव्हरला अल्कोहोल निकोटीनमुळे काही प्रॉब्लेम झालेला असेल, अशा अनेक प्रॉब्लेम्सच्या लिव्हरच्या प्रॉब्लेम्सवर हे प्रोडक्ट काम करतं. एकदा वापरा, खूप चांगला फायदा होईल. धन्यवाद.